नमस्कार मंडळी, आपण जी भाजी बघत आहात, जो वेल बघत आहात तो आहे कडवंचीचा. आमच्या विदर्भामध्ये काही भागात याला सरकी करटूले म्हणतात. तर त्याचा हा वेल आहे आणि त्याला लागलेली ही छोटी छोटी सरकी करटूले आहे, म्हणजेच कडवंची आहे. तर 3 दिवसासाठी आम्ही गावी आलेलो आहे आणि गावी आल्यानंतर शेतामध्ये आलो आहे. तर बघा, आता आम्हाला ही रानभाजी मिळालेली आहे. तर मे महिन्यामध्ये जो काही पाऊस पडलेला आहे त्या पावसामुळे ह्या काही रानभाज्या उगवलेल्या आहेत आणि त्याला छोटी छोटी फळंसुद्धा आलेली आहे. तर कडवंची मिळाली, खूप आनंद झाला. तर म्हटलं जेवढी कडवंची मिळतील तेवढी आपण घेऊन आज रेसिपी बनवू आणि तुमच्यासमोर अपलोड करू. काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, त्यामुळे सरकी करटूले, टाकळा, आघाड्याची भाजी तसेच रानभेंडीची पानंही आम्हाला दिसलेली आहे. परंतु आमच्याकडे टाईम कमी असल्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढ्या रानभाज्या आम्ही घेतलेल्या आहे आणि त्याचे व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. तर सध्या आता आपण फक्त पावसाळ्यात मिळणारी पावसाळी रानभाजी कडवंची याची रेसिपी जाणून घेणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कडवंची वेलाच्या खालच्या बाजूला असते, त्यामुळे ती सहजासहजी दिसत नाही. वेल आपल्याला उलटा करून बघावा लागतो, तेव्हाच ती कडवंची आपल्याला स्पष्ट दिसतात आणि आपण घेऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे कडवंची तोडून घेतलेली आहे आणि वेलाची ओळख म्हणून मी तुम्हाला वेल दाखवलेला आहे, त्याची फुलंसुद्धा दाखवलेली आहे, जेणेकरून कुठे तुम्हाला जर हा वेल मिळाला तर तुम्ही तो ओळखाल आणि तो बघून त्याची कडवंची तोडून आणणार. तर बघा, एवढी कडवंची आपल्याला मिळालेली आहे. तर कडवंची घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायची. कडवंची जर छोटी असेल तर ती फक्त आपल्याला दोन्ही साईडला कट करून घ्यायची आहे, म्हणजे मागचं टोक आणि पुढचं टोक. आणि जर ती जून झालेली असेल किंवा मोठी असेल तर त्याचे 2-3 तुकडे तुम्ही करू शकता, परंतु ही छोटी छोटी कडवंची आहे, त्यामुळे फक्त मी याचं मागचं आणि पुढचं टोक कापून घेणार आहे. तर अशा प्रकारे भाजी मी आता कापून घेणार आहे. कडवंची कापताना नीट बघून घ्यायची, ती किडलेली असू शकते आणि त्याच्यामध्ये अळ्यासुद्धा असतात. तर आता आपण अर्धी वाटी डाळ, मुगाची डाळ घेतलेली आहे, ती भिजवून घेतलेली आहे, कारण कडवंची कमी आहे आणि ती भाजी थोडी जास्त होण्यासाठी कांदा, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत.
तर सर्वप्रथम गॅस पेटवून मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आता कडवंची टाकलेली आहे. तर ही 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेणार आहे. तर फ्राय करत असताना यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि 2-3 मिनिट मस्त कमी गॅसवर ही कडवंची फ्राय करून घ्यायची. अशा प्रकारच्या पावसाळी रानभाज्या आपल्याला जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये किंवा जुलैच्या शेवटी शेवटी मिळतात, परंतु ह्या रानभाज्या आताच आपल्याला मिळालेल्या आहे, कारण मेमध्ये जो पाऊस पडला त्याच्यामुळे बऱ्याच रानभाज्या उगवलेल्या आहे. मुंबई साईडलाही भरपूर रानभाज्या बाजारामध्ये विकायला आलेल्या आहेत, करटुलेसुद्धा विकायला आलेले आहेत. तसेच टाकळा आणि इतर रानभाज्याही कल्याणच्या मार्केटमध्ये आता विकायला आलेल्या आहेत. तर आपण ही रानभाजी गावावरून आणलेली आहे. काही भागामध्ये ही कडवंची बाजारामध्ये विकायलासुद्धा असते. तर आता आपण पॅन ठेवला आहे परत, त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, लसूण कापून घेतला आहे तो टाकलेला आहे आणि कांदा टाकलेला आहे. लसूण, कांदा आणि जिरं मस्त या तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. कांदा नरम होईपर्यंत म्हणजेच कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता पाव चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला मी यामध्ये वापरलेला आहे. तर चमचा छोटा आहे त्यामुळे तुम्ही एक मोठा चमचा किंवा 1.5 चमचा मसाला घेऊ शकता आणि लाल मिरची पावडर घेऊ शकता. तर आता आपला मसाला मस्त परतून झालेला आहे, त्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे. 2-1 मिनिट आपण ही डाळ या मसाल्यामध्ये म्हणजेच कांद्याच्या मसाल्यामध्ये परतून घेऊ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नीट परत डाळ परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट आपण डाळ परतून घेतलेली आहे आणि डाळ थोडीशी नरमसुद्धा झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण वाफवून घेतलेली कडवंची टाकलेली आहे. कडवंचीसुद्धा नरम झालेली आहे, त्यामुळे ही भाजी जास्त शिजवायची गरज नाही. कडवंची ही चवीला कडवट असते, त्यामुळे आपण ही तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आणखी छान लागेल. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही तुरीची डाळ घेऊ शकता किंवा चण्याची डाळही घेऊ शकता. आता झाकण ठेवायचं आहे आणि मस्त ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला अंगी रसा करायची असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये पाणी टाकू शकता किंवा सुकीही भाजी बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजी बनवू शकता. यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकता.
तर अशा प्रकारे आपण कडवंचीची भाजी तयार केलेली आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम सर्व करायची. तर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्यांची माहिती, रेसिपी जर आपल्याला आवडत असेल, बघायची इच्छा असेल तर चॅनलवर जर तुम्ही सध्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. आयुर्वेदिक गुणधर्माने ही भाजी भरपूर आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे ही भाजी असली, जर तुम्हाला मिळाली तर अवश्य आणा, बनवा आणि खा, कारण पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या ह्या अतिशय पौष्टिक असतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून या भाजीची माहिती, ओळख आणि रेसिपी सर्वांना कळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.